ही आहे कुरड्या करायची पद्धत. मम्मी असं ते त्यामुळे चिक वगैरे काढला होता, बघू शकता एकदम पांढरं.
पांढराचे.
तर पूर्ण प्रोसेस दाखवतो मी तुम्हाला कुरड्या बनवायची. आता एक बनवायची सुरुवात केली, अजून ते शिजवायचं आहे, मग टाईम लागेल अजून त्याला. आमच्या मॅडम कपडे धुऊ धुऊच आज काय
चपात्या करणार दाखवायची ना, चपात्या करणार दाखवली का?
निल्या मज्जा आहे. उद्याच्या ब्लॉगमध्ये यांची मज्जा आहे निवांत. काळू निळू काळू निलू. हात काय पुराणा वाटतं वरती साडी टाकायला, जिथं हाईट कमी तिथं <laughs> तिथं टाकली. आम्ही चाललो डोंगरावर, बघू शकता हिला पण घेऊन चाललोय. घर इकडं खाली लक्षात नाही वरती येता वेळेस व्हिडिओ बनवायचा. लय दिवसानंतर आलेलो आहे. हे बघा स्प्राईट घेऊन आलोय, मित्र आलता तो घेऊन आलता स्प्राईट आणि ते चाललो वरती. अर्ध्यात आलो तर वरती चढायचं, इथून चढण दिसतं असं नाही, लय अवघड आहे. चाललोय हळूहळू. हा या साईडने एक डोंगर आहे, आभाळ आले मस्त, शिराळ पडले. तलाव काय दिसत नाही, पावसाळ्यात पण दाखवून आलेच नंतर एखाद्या वेळेस. तर चला चढूया हळूहळू. चढलोत डोंगरावर, बघू शकता दोघं पण येतं. तर मॅडम कसं काय वाटलं आपलं डोंगर?
लय चढताच येत नव्हतं, पूर्ण असं वाळलंय, त्याच्यामुळं नाही चढता येत लवकर. साडी घातल्यामुळे ड्रेस तरी पटापटा चालत आले असते.
तर बघू शकता इथून
तिकडे ते आमचं घर तिथं,
ते घर आहे, ते दिसतं ते आमचं घर आहे. आणि इकडं मोकळंच आहे, तो एक डोंगर आहे. हा इकडं वरती चढलेलो आहे, इथून आलतो या ठिकाणी.
तिकडे नाही जायचं आता, हेच लय झालं.
<laughs> कसं काय त्या साईडला दिसत असेल तुम्हाला तर ते तलाव आहे बरं का. तुम्हाला दाखवतो मी झूम करून, याचा झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा तलाव आहे, पाणी कमी आहे. पावसाळ्यात लय भारी वाटते इकडं, माहिती आहे का? एकदम हिरवकार पावसाळ्यात भारी वातावरण. सध्या वातावरण भारी आहे, आभाळ आलेलं आहे, पाऊस नाही आला अजून.
पाऊस येतोय ना, तेच ना, म्हणजे सूर्य
ते घर आहे. तर मॅडम कसं काय वाटलं बरं डोंगर चढायला?
हा डोंगर चढायला लय अवघड, सगळं हे झालं, चढता नाही येत.
चढता येत नाही. <laughs> इथं सटकले होते मॅडम, बरं चालू इथून उताराने माहिती आहे का, आलो इथून इथून. तर मित्रांनो अजून वरती जायचं पलीकडे दाखवतो मी तुम्हाला कसं काय काय नाही का. हो वातावरण एकदम भारी आहे, भारी वाटतं एकदम मस्त बेस्ट. मस्त हवा सुटलेली आहे.
खाली बघ.
किती उंच वर आहे दिसते ती घर आहे खाली. एकदम आभाळ वगैरे लय भारी वाटतंय माहिती आहे का. गार हवा सुटली. उन्हाळा असल्यासारखं असं वातावरण झालं जसं उन्हाळा आहे असं वाटत नाही, फक्त हिरवगार नाही, त्याचं वातावरण भारी आहे. बघू शकता. ते दिसते ते पलीकडे अमळनेर आहे जवळ आहे, तिथून इथून येतंय फक्त घर. तर वरती जायचंय आता, दाखवत तुम्हाला वरती गेल्याच नंतर. सध्या काय रस्ता खराब आहे त्यामुळे हळूहळू जावं लागेल. वरच्या साईडला आता हे बघू शकता वरती जायचंय. तर चला, या नवीन आहेत त्यामुळं काय यांना धरून चालावं लागतंय. मला कसं मी इथलाच आहे त्यामुळं काय एवढा काय विषय नाही. बघू शकता हे चढ आम्हाला जाऊ द्या, आम्हाला जाऊ दे. डोंगरावर भीती वाटते, इकडे जायचंय बाहेर. चला, चला. दगड आहे ना इथं, एका हाताने दगडाला धर. भारी राव, आणि हे म्हणते की भीती वाटते, भीती वाटते. एवढं लांब जायचं. तर चढलोच, प्रयत्न करून प्रयत्न करून चढलो. त्या ठिकाणी पाऊस चालू आहे, बघू शकतो तुम्ही धारा उतरलेल्या.
पाऊस यायला लागला, पाऊस आता
वातावरण भारी आहे इकडं, हिरवगार. मॅडम <laughs> मॅडम लयच घाबरल्या.
अरे,
गृहमंत्री इकडे रानात काम करायला आणायचं म्हणलं कसं व्हायचं, शेळ्या सोडल्या, 2-3 शेळ्या सोडल्या, पाळायच्या आणि मोकळ्या सोडून द्यायच्या आणि बसा म्हणायचं इकडे डोंगरावर येऊन.
पाऊस यायला लागला तर आपल्याला जाता आलं पाहिजे. पाऊस चालू आहे त्याचा.
पाऊस चालू झाला बघा शकता तुम्ही, पाऊस यायला लागला. वातावरण एकदम भारी आहे, मस्त निवांत, आता भारी वाटतंय, भारी वाटतंय का मॅडम?
मस्त.
मस्त वाटतंय. पण यायला कसं काय वाटलं? नको नको झालं यायला.
पाऊस यायला लागला.
तर चला फोटो वगैरे काढू इथं एक दोन, आणि जाऊया मग डायरेक्ट खाली. आलेलं आहे, चिडचिड चालू आहे, त्यामुळे डोंगरावरून खाली उतरलं तर गडबड होती, व्हिडिओ काय काढता नाही आला. आणि आमच्या गृहमंत्र्याला काय उतरताच आहे ना, पडल्या दोन जागेवर, त्यामुळे व्हिडिओ काढला नाही. तुम्ही बघू शकता पाऊस दिसत असेल तर थोडा थोडा चिडचिड चालू आहे, एकदमच पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे चांगला.
चाललो हळूहळू आता घरी. पाऊस भिजलं तर मग एक तर घरचे येऊ देत नव्हते, आणि भिजल्यावर मग काय ते दुखणे आले
घरचे बोलते दुसरे आले काय काय आले नाजूक म्हणते.
आधीच यांना घरच्या नाजूका, त्यामुळं काय जास्त हे करता येत नाही. लागतंय त्यांना हाताला, पडल्या त्याचं एक दोन जागेवर. आता इथून काय अडचण नाही बरं का, तर वरतीच खाली उतरलाय, तिथून आम्ही गेलो पलीकडच्या याच्यावर, ते बघू शकता असं इथून घसरतेत पाय एकदम.
<laughs> काठी छोटले काठी तरी पावसाळ्यात आल्या जास्त हे राहत, आता काय नाही एवढं. तर चला जाऊया हळूहळू घरी. घरी गेल्या चहा वगैरे पिऊ, लाईट आहे, चार्जिंग मोबाईल करून ठेवू. चला आलं घराजवळ फार, बघू शकता. आता हे घराजवळ आल्यावर सोडून पळाली पुढं, वरती होती तोपर्यंत. चला एक करड तिथं भारी मस्त. सको हे सको, हे बघा इथं ते बघा कसं काय पांढरा शिपीत, बापावर अर्ध आईवर अर्ध. <laughs> तर चला जाऊया, आलो घरी. ती मम्मी विकून टाकलेली बघा, त्याला बॉटलने दूध चालू असतं, बघू शकता. बॉटल आहे त्याला दूध प्यायला. काय राव काय कसं असतं मम्मी गेल्याच नंतर काय तोपर्यंत जपायला पाहिजे. तर मग काय पितं ते दूध, चहा वगैरे पिलो तर आम्ही, भारी वाटलं डोंगरावर जाऊन. आता वाजले 5 जवळपास.
चुटू चुटूच पेलं बाई सारं.
चुटू चुटूच पेलोय म्हणते तेव्हा ते काय आता अजून प्यायचं म्हणतं संपलं म्हणते.
अजून नाही देणार का?
तर भारी अजून. तर चला, पडले का नाही पेरू पाडले तिथं आता वरती पेरूचं झाड आहे. काळू हाय इकडं दे ना आता, दे ना एक.